Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुलदेवतेची पूजा कशी करा, कुलदेवी तुम्हाला मार्ग दाखवेल. चला तर बघूयात. मंगळवारी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा आणि एक अख्खा सुपारी घ्या. बघा, सुपारी कुठूनही तुटलेला किंवा फुटलेला नसावे. सुपारीला देवघरामध्ये ठेवा ठेवा व एक कॉईन ठेवा. म्हणजे एक कॉईन घ्यायचं, त्यावरती आपण सुपारी ठेवा. वरती वर काय करायचं, पाण्याने त्यांना शिंपडा किंवा गंगाजलने शिंप शिंपडलं तरी चालतंय. नंतर त्या सुपारीवरती एक नाडा बांधा, म्हणजे मौली सुद्धा म्हणतात, कोण नाडा म्हणते, कोणी मौली म्हणते. असं लाल आणि पिवळा नाडा आलेले बा बा मौली मौलीवरती ठेवा व म्हणा की मी देवीला वस्त्र घातले आहे. म्हणा काय करायचंय, ते नाडा असं गुंडाळून घेऊन काय म्हणायचं, मी देवीला वस्त्र घातलेलं आहे. आणि त्या सुपारीवर हळद कुंकू लावून घ्या, हळद कुंकू लावा. ही कुलदेवी माता माताला शिंगार स्वीकार कर असे म्हणायचं. हळदी कुंकू शिंपडून नाडा गुंडाळून ठेवून की माता माझी हे शृंगारचं जे सामान केलेलं आहे ते स्वीकार करा. नंतर तुपाचा दिवा लावा व नंतर कुलदेवतेला म्हणा की मी माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा आणि आमचे रक्षण करा. माझ्या घरात तुमचे वास राहू दे, मला मार्ग मला दर्शन द्या. आपण जे सुपारीवरती लाल धागा बांधतो त्या क्षणापासूनच गौरी श्री श्री गणेशाचे रूप धारण करते. म्हणजे आपण काय करतो, ते मौली जे सुपारीवर बांधतो ते आपण त्या क्षणापासून काय होतं, गौरी श्री गणेशाचे रूप धारण करते. दररोज सकाळी व संध्याकाळी त्या सुपारीला आपली कुलदेवी म्हणून धूप दीप लावा व प्रार्थना करा आणि कुलदेवी कुलदेवी माता आमच्या घरात आमच्या घरात वास कर व घरात सुख समृद्धी येऊ दे, असं आहे. करून पहा. Shree swami samarth.